आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भगवान वीर एकलव्य जयंती उत्साहात, ढोल ताशे डीजेच्या तालावर जल्लोष, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. शिंदखेडा तालुका अंतर्गत कर्ले गावात महादंडनायक भगवान वीर एकलव्य यांची जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. गावभर भगव्या पताका, फलक आणि आकर्षक सजावट करण्यात आल्यानं सणासुदीचं वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी एकलव्य यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित वक्त्यांनी एकलव्य यांच्या शौर्य, पराक्रम, त्याग आणि गुरुभक्तीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत युवकांनी शिक्षण, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात पुढे यावे असं आवाहन केलं आहे. यानंतर ढोलताशांच्या गजरात आणि डीजेवरील देशभक्तीपर गीतांच्या तालावर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेत सजलेले युवक घोषणाबाजी करत रॅलीत सहभागी झाले. गावातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या मिरवणुकीचे ठिकठिकाणी ग्रामस्थांनी फुलांची उधळण करून स्वागत केले. रॅलीत तरुण मंडळ, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि बालकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडत एकोपा व सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यात आला. या जयंती सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी तरुण मंडळानं विशेष परिश्रम घेतले, तर ग्रामस्थांनीही उत्साहानं सहकार्य केले. भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त कर्ले गावात एकता, परंपरा आणि सामाजिक बांधिलकीचं सुंदर दर्शन घडले. प्रतिनिधी पंकज पाटील, कर्ले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.